मारुती, करणं काय आता थर्टी फर्स्टचं काय प्लॅनिंग करू ना आपण.
पोरं पाहिजे बे, सगळे पोरं जर असले तर मजा येते. सगळेजण आले पाहिजे. आता झाबऱ्या गिबऱ्या येते का नाही काय माहिती, त्याला फोन लावून पाहा लागेल, काहीतरी आयडियानं बोलावं लागते भाऊ त्याला.
त्याला फोन लाव ना मग, पाहू ना आपण. पा पाच सात पोटे मस्त, पा पा दहा बारा पोटे जरी झालो का नाही, बस बस झालं. पोरा पोरा मिळूनच करू आपण इथं कुठंतरी. कुठं करायची आपण ते प्लॅनिंग करू, पण ह्या बाकीच्याला माहीत नाही पडलं पाहिजे कोणाला भाऊ. काहीतरी वेगळ्या कायची करू रे पा पार्टी. आता आपण पिणारे खाणारे तर जास्त पिणारे खाणारे नाही हो आपण. दुसरं काहीतरी वेगळं बनवू आपण काहीतरी. काय बनवायचं सांग बरं.
ते करू ना मग आपण सगळे ठरल्यावर, सगळेजण आल्यावर पाहू आपण, करू हे बनवू. मी झाबरूला फोन लावून पाहू का? आम्ही फोन लावून पाहतो बरं काय म्हणते ते. अरे मारतरा आठवण आली वाटते आमची. म्हटलं लग्न झालं तेव्हापासून काय आठवण येते का नाही काय बाबा तुम्हाला? राणी वहिनी आली तर मित्र आले विसरला का काय मला वाटलं. राहू दे ना बाबा, काय ले खेचता आमची. काय लग्न झालं तूच तर तू तर तूच तर तिकडे एवढा बिझी आहे ना, आम्हाला असं आम्हाला बोलतो इथं. आम्ही गावात असताव, तूच तर इथं काय कमी येत येते येत लगे दोन दिवस राहायला लागे लगे गेला पायाला. त्या दिवशी पोरगी पाहायला आला आला आणि लगे गेला बी लगे. होऊ दे ना, तुझे लग्न झाल्यावर तुला समजते ना. पाय ना मग नलू मॅडम कशी तुला बांधून ठेवते. ते जाऊ दे, मी यासाठी फोन लावला होता, आपला काय थर्टी फर्स्टचं काय करायचं का नाही म्हटलं. ये नाही येऊ राहिला का नाही तू थर्टी फर्स्टले? थर्टी फर्स्टचं काय बे आपलं, आपण काय खा पिणारे नाही काय नाही, आपण काय थर्टी फर्स्ट हे करतो? अरे का दारू पिणाऱ्यांनाच पार्ट्या केल्या पाहिजे का? का आपण काय करू नको? काहीतरी नवीन आयटम बनवू आपण मस्त, काय मस्त खा प्यायची मजा करायची. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला मस्त नवीन वर्षाचं स्वागत स्वागत करता येते, रात्री बारा वाजता मस्त फटाके फोडता येते. हो रे, ते मस्त जमते. पण आहे का आपले पोरं आहे का सगळे तयार?
हाव रे शाबरू, आम्ही इथंच आहो रे. आणखी आता आम्ही बाकी सगळे पोराला तयार करतो ना, तू ये फक्त. तू आला की मग आपलं सगळं, तू मेन आहे. तू आला की मग बाकी सगळ्याला तयार करतो आम्ही.
भानू आहे का रे? बरं बरं येतो ना मग मी, येतो येतो. संध्याकाळपर्यंत आलं तरी चालते ना? सहा वाजलो येतो. अरे वेळेवर येतं, पण ते आपल्याला काय प्लॅनिंग करावं लागेल ना, काय बनवायचा, कोणता आयटम बनवायचा काय ते बनवा ना तुमच्या याने. तुम्हाला तुम्ही जे बनवसाल ते काय काय टेन्शन नको घेऊ. पैसे बिसे लागलं काय आणायचं असलं तर मला सांगतो, फक्त फोन करतो, मी इकडून घेऊन येईल. बरं आम्ही सगळे पोरं जमा करतो आणि त्याला सगळे मिळून आम्ही आता मीटिंग घेऊन विचारतो, विचारपूस करू करतो आम्ही. मग काय बनवायचं काय नाही, मग काय आणायचं असलं तुला सांगतो, आम्ही फोन करतो. पण लवकर येतो टायमावर. हा हो येतो ना, बरोबर येतो मी, बरोबर लवकरच येतो. आणि ते एक हा मारुती, मी एक म्हणत होतो तुले, आपल्या जिल्हा परिषद शाळेत ते पाच पोरं किती आहे ते मला फक्त सांगतो. मी त्या सगळ्या पोराला काहीतरी गिफ्ट आणायचं आहे मला, नवीन वर्षाचं काहीतरी गिफ्ट द्यायचं त्याले, त्यामुळे किती पोरं आहे ते फक्त सांगतो मला. फक्त पोरासाठीच नको आणू गिफ्ट, आमच्यासाठी काय आणतो बाबा.
तुम्ही सांगा ना रे, तुम्ही जे म्हटलं ते आणतो तुमच्यासाठी. आता आपला काय टेन्शन, आता पगार गिगार चालू आहे ना, सण सण काय टेन्शन नाही आता आपल्याला. काम मस्त पद्धतशीर चालू आहे. बरं ते सांगतो किती पोरं आहे ते आणि मी येतो, काय टेन्शन नको घेऊ. तुम्ही करा तयारी, तोपर्यंत तुम्ही सगळं व्यवस्था करून ठेवा.